एकच मी अजून यात विचारणार आहे प्रश्न की घर बांधलं, ऑफिस बांधलं झालं, वास्तुशास्त्राप्रमाणे सगळं केलं आपण, पण बऱ्याच गोष्टी आपण घरात ठेवताना सुद्धा विचार करतो की समजा बऱ्याच ठिकाणी एक लाफिंग बुद्धाची मूर्ती असते, काही कासव किंवा प्लांट्स जी नेगेटिव्ह एनर्जी तुमची शोषून घेते, तर ह्या गोष्टींचा पण काही परिणाम आपल्या आयुष्यात होतो का? आणि कुठल्या गोष्टी घरात ठेवण्या ह्या शुभ मानल्या जातात आणि कुठल्या अशुभ, त्याबद्दल काही तुम्ही करा मार्गदर्शन आम्हाला.
आता परत हा प्रश्न याच्याकडेच जातोय की तुमच्या वास्तूची रचना कशी आहे त्यानुसार. म्हणजे कुठलीही गोष्ट आता काय झालं आहे की बऱ्याचशा गोष्टी वाचनामध्ये येतात, बऱ्याचशा गोष्टी बघण्यामध्ये येतात, म्हणजे ढोबळ अंदाजाने आपण ते घेऊन येतो, कारण आपली भावना असते की काहीतरी चांगलं व्हावं.
हम्म. अगदी.
पण प्रत्येक गोष्ट प्रत्येक ठिकाणी सूट होते असं नाही. तुम्ही त्या वास्तूच्या रचनेनुसार आवश्यकता असेल तरच ती एनर्जी वाढवली पाहिजे. एक्स्ट्रा एनर्जी पण कधी कामाची नसते, मग ती पॉझिटिव्ह असू देत नाही ती निगेटिव्ह असू देत. जसं की आपण म्हणतो ईशान्य कोपरा जलतत्वाशी निगडीत आहे, तर तिथं पाण्याचा कलश, तुमचं फाउंटन असावं, पाण्याचा आवाज तिथून यावा, गोष्टी व्हाव्यात. अगदी तुमचा आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन नसेल तर तिथे लाल कलर द्यावा किंवा मग लाल कलरचा दिवा लावला तरी ती एनर्जी क्रिएट होते त्या ठिकाणी. नैऋत्य कोपऱ्यामध्ये बेडरूम नाही, पण मग तिथे काहीतरी हेवी काहीतरी ठेवा, जड काहीतरी वस्तू असावी, म्हणजे मग गोष्टींमध्ये अजून समतोल राखायला मदत होते. कारण वास्तूची जी रचना आहे ती एक आपल्या शरीराप्रमाणे मानली गेलेली आहे. वास्तूचं जे डोकं आहे, शिर जे आहे, डोकं आहे ते ईशान्य कोपऱ्यामध्ये आणि वास्तूचे जे पाय आहेत ते नैऋत्य कोपऱ्यामध्ये. अशा पद्धतीची रचना आणि अशा पद्धतीने त्या वास्तूच्या सगळ्या रचनेमध्ये आपण जातो. म्हणून या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी नक्कीच आपल्याला फायदा देतात. म्हणून पूर्वी आपण म्हणायचो की प्रत्येक घराच्या अंगणामध्ये तुळस पाहिजे,
तुळस पाहिजे, बरोबर.
ते एक पॉझिटिव्हिटीचं लक्षण आहे की बाबा ते तुळशीपासून मिळणारी एनर्जी. म्हणून रोज सकाळी स्त्रिया आंघोळ झाली की पहिले जाऊन तुळशीचं पूजन करणार, गोष्टी करणार, मग घरामध्ये येऊन मोठ्यांना नमस्कार करणार.